रविसिंग बाबाजी रमेश त्यांना विनंती करतो. रमेश दादा काय म्हणाले की जिल्ह्यातला कोणाला बोलू नका, परंतु दिल्लीवरून आलेल्या या पाहुण्यांना तुम्ही तर त्याची नोंद मी दादा घेतलेली आहे आणि दिल्लीवरून फक्त साहेबांच्या प्रेमापोटी ते या ठिकाणी आलेले आहेत. कृपया त्यांनी स्टेजवर यावं. म्हणजे मराठी जरी समजली नसेल परंतु माझ्या विरोधात माझ्या निवेदनाचा सूर आतिथ्यशील होत आहे त्यांना कळलं, ते या ठिकाणी आले. या ठिकाणी औपचारिक पद्धतीने आपण सुरुवातीला कार्यक्रमाचा जो खाक्या असतो, जी नियमावली असते पाण्याच्या अंगणाची माननीय डॉक्टर सुकेशजी झंवर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय सुनील कडासने साहेब, बुलढाणा अर्बन परिवाराच्या वतीनं होणारा हा औपचारिक सत्कार घेतला आणि बुलढाणा अर्बन परिवाराला परिवाराच्या विकासाच्या वाटा माननीय भाईजींच्या मार्गदर्शनाखाली प्रश्नामध्ये भक्ती मिसळवली की तीर्थ होते, अन्नामध्ये भक्ती मिसळवली की प्रसाद आणि कामामध्ये भक्ती मिसळवली की सेवा, अशा पद्धतीनं माननीय डॉक्टर सुकेशजी झंवर साहेब बुलढाणा अर्बन परिवाराचा रथ ओढत आहेत, त्याचे सारथी आहेत. त्यांनी माननीय सुनील कडासने साहेबांचा सत्कार कडासने आणि डॉक्टर कडासने साहेबांचा काळ ते बुलढाणा येथे शल्य चिकित्सक होते. त्या काळामध्ये ज्या पद्धतीची जेव्हा भावाची बारस डॉक्टर देवीदास कडासने साहेबांनी जोडणी निर्माण केली, त्याचे आई मुळे विठूची झालीच ना विठाई, मडक्या शिव्या मनाची केल्यावरी सफाई, उमटे बिंब हृदय त्याचेच नाव आई, उमटे बिंब हृदय त्याचेच नाव आई. माती आणि माता यामध्ये फक्त वेलांटीचा फरक असतो आणि दोघांचा स्वभाव हा सृजनाचा असतो. आपण पंचबाणांच्या थाळीमध्ये 7 जन्म ठेवून जरी आईचं औक्षण केलं तरी तिचे उपकार फिटत नाही. फगू शिंदे म्हणतात की आई आई एक नाव असते, आई एक नाव असते, घरातल्या घरात वसलेला गाव असते. आई असते उभ्या जन्माची शिदोरी, उरतही नाही आणि सरतही नाही, उरतही नाही आणि सरतही नाही. अशा या अत्यंत भावविभोर वातावरणामध्ये या ठिकाणी आईचा सत्कार, मातोश्रीचा सत्कार झाला. यांचा सत्कार या ठिकाणी प्रियाताई उमावडे मॅडम, पोलीस निरीक्षक, माहेराची वेळ एका पणतीचा पडे दोन्ही घरात उजेड, एका पणतीचा पडे हे दोन्ही घरात उजेड, अशा पद्धतीचं मुलीच्या संदर्भामध्ये प्रत्येक साहित्यामध्ये वर्णन करण्यात आलं आहे. खरं फुले मेण्यातून जाती, बर्फ वाऱ्यात निघाले माझ्या दुःखाचे सांगती, कधी क्षितिजावरून मीच पसराव्या हाका आणि उलट्या हाकेने माझा शब्द दूर समुद्रा शेजारी माझे पुंडलिक घर, दोन बाहुल्यांच्या हाती निळ्या निळ्या लाटांचे झुंबर, थेट ओसरीला येते वेळे सागराचे पाणी, एका अंधार वेलीला माझी लागतात गाणी, एका अंधार वेलीला माझी लागतात गाणी, असं लेकीचं वर्णन कवी ग्रेस यांनी आपल्या कवितेमध्ये केलेलं आहे. या ठिकाणी समाताईंच्या सत्कारानंतर.